आपल्याला करायची आहे टोमॅटोची चटणी. तर इथे पाहू शकता टोमॅटो आपण बारीक असे क कट करून घेतलेले आहेत आणि गॅसवरती कढई देखील ठेवलेली आहे. कढईमध्ये आता तेल टाकून घेऊया. टोमॅटोची चटणी करण्याकरता इथे लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, भरपूर सारा कांदा चिरून घेतलेला आहे आणि येथे मुगाची डाळ घेतलेली आहे. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तेल गरम झालेलं आहे, मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडली आहे. आता यामध्ये लसूण, थोडासा कढीपत्ता, परतून घेऊया. आता लसूण छानपैकी तळला आहे, यामध्ये कांदा टाकून घेऊया. मस्तपैकी फोडणीचा खमंग असा वास येत आहे. कांदा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी झटपट कमी साहित्यामध्ये आपण आज टोमॅटोची चटणी करणार आहोत आणि खूप छान होते चवीला. थोडासा कांदा जास्त वापरायचा टोमॅटोची चटणी करताना. तर कांदा आपण परतून घेऊया आता. आता आपला कांदा चांगला परतला आहे. आता यामध्ये आपण मसाले वापरूया. तर एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, थोडीशी हळद. आता परतून घेऊया आपण. जास्तीचे मसाले वापरलेले नाहीत, आपण फक्त लाल तिखटामध्ये ही चटणी करायची. आपला मसाला चांगला परतला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया बारीक कट केलेला. मंद आचेवरती आपल्याला टोमॅटो परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण जी मुगाची डाळ भिजवली होती ती टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा परतून घेऊया. झाकण ठेवूया आणि मंद आचेवरती एक पाच मिनिटं वाफ काढूया. झाकण काढूया. पुन्हा एकदा परतून घेऊया थोडंसं.
तर थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊया आपण. आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून पाच दहा मिनटं वाफ काढूया, म्हणजे मुगाची डाळ आपली छानपैकी वाफवली जाईल आणि टोमॅटो देखील मऊसूद होतील. आता एक पाच मिनटं झालेली आहेत, झाकण काढूया आपण.
तर आपली चटणी छानपैकी शिजली आहे, पाहू शकता, आणि चवीला खूप छान लागते. अशी मूग डाळ, कोणतीही डाळ तुम्ही वापरू शकता. तर मूग डाळ थोडी पचायला हलकी असते आणि पटकन वाफवली जाते, त्याच्यामुळे आपण इथे मूग डाळीचा वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे टोमॅटोची चटणी तुम्ही नक्कीच करून पहा.